सिल्लोड शहरातील प्रवेशद्वाराच्या बांधकामाचा वाढलेला वाद आता आंदोलनात बदललाय. राज्य सरकारने बांधकाम स्थगितीचा आदेश दिला असतानाही तरी सुद्धा काम सुरू असल्याचा आरोप करत परमपूज्य स्वामी सर्वानंद महाराज आणि माजी आमदार लोखंडे यांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. ते म्हणतात की जामा मस्जिद, ईदगाह रोड आणि मौलाना आझाद रोड येथील प्रवेशद्वार निर्मितीमुळे जातीवाद आणि धार्मिक भावना दुखावू शकतात. या बांधकामाला मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्थगिती दिली होती, तरी सुद्धा काम जोरात सुरू आहे असा आरोप करण्यात आलाय. आंदोलनात मोठ्या संख्येने सकल हिंदू समाज सहभागी झाला आहे. त्याचबरोबर आचारसंहितेची पूर्तता सुनिश्चित करण्यासाठी उपोषण तात्पुरते काही काळ थांबवण्यात आलंय.
सिल्लोड शहरामध्ये नगर परिषदेच्या वतीने अनेक ठिकाणी कमानीचे बांधकाम सुरू आहे आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिलेली असताना सुद्धा या ठिकाणी बिनधास्तपणे हे काम सुरू आहे. हे काम थांबवण्यात यावे यासाठी सिल्लोड तहसील कार्यालयासमोर स्वामी सर्वानंद सरस्वती महाराज अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत नेमका काय प्रकार आहे, काय प्रकार आहे नेमका हा या ठिकाणी आपण उपोषणाला बसलेला आहे.
14 ऑक्टोबर रोजी आम्ही मुख्यमंत्र्यांना ह्या प्रकरणात निवेदन दिले असताना मुख्यमंत्र्यांनी तत्काल कलेक्टरांना याचे स्थगितीचे आदेश दिले होते. पण इथल्या कलेक्टरने हे 20 दिवस दाबून ठेवल्यानंतर 3 तारखेला त्यांना ते स्थगितीचे आदेश सिल्लोड शिवोला पाठवले आणि नंतर कारवाई करण्यात, पण त्याच्यामध्ये पूर्ण हे काम पूर्णत्वास नेण्यात आलं होतं, नंतर कारवाई करण्यात आली कलेक्टर. आणि याच्यानंतर आम्ही कलेक्टरची तक्रार घेऊन मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहे की तुमच्या आदेशाचं कलेक्टरनं पालन केलं नाही म्हणून.
सध्याला काम हे परिस्थितीने सुरू आहे,
काम सुरू नाहीये, बंद आहे ना,
कमानीचे काम सुरू आहे,
सुरू आहे.
काल परवा आता बंद. जर हे काम आपली जी मागणी आहे ती पूर्ण नाही झालं तर आपण काय कारवाई करू, काय मागणी आहे, पुढे काय करणार आहोत?
आम्ही पुढं आचारसंहितेमुळं आज आम्ही उपोषण स्थगित केलं आहे, पण आमची जर मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही पुढं आंदोलन करू, चालू ठेवू.
आपल्यासोबत पूर्व आमदार सांडू आप्पा आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडनं माहिती घ्या. आपण काय सांगणार आपण नेमकं काय प्रकार आहे वारंवार सिल्लोड शहरामध्ये असा प्रकार घडतात, हिंदूंच्या भावना दुखावल्या जातात.
सिल्लोडमध्ये गेल्या अनेक दिवसापासून कमानीचे काम चालू आहे आणि त्या संदर्भात आम्ही वारंवार नगरपालिकेला निवेदने दिले हे काम थांबवा, हे काम नेमबाह्य आहे, परंतु जी दखल घेतली गेली नाही आणि त्यामुळे मग आम्ही मंत्रालयात CM साहेबाकडे गेलो, त्यांना निवेदन दिलं, त्यांनी तात्काळ स्थगिती त्यांना आदेश काढले आणि जिल्हा अधिकारी यांच्याकडे पाठवले. परंतु जिल्हा अधिकाऱ्यांनी मुद्दा म्हणून या स्थानिक आमदाराच्या दबावाखाली ते स्थगिती आदेश दाबून ठेवला आणि ते काम पूर्ण होईपर्यंत तो आदेश इकडे पाठवला नाही, स्थगिती आदेश. आणि काम पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस आम्ही निर्णय घेतला की आम्हाला उपोषणाला बसायचं आहे आणि ती कानकूस त्यांना लागली आणि त्यांनी त्यानंतर मग ते 6 वाजता आदेश पाठवले. तोपर्यंत काम जवळपास पूर्ण तो आलेलं होतं. राहिलेलं काम रात्यातून आदेश आल्यानंतर सुद्धा त्यांनी पूर्ण केले.
आपली मागणी पूर्ण झाल्यास आपण पुढे कसे आंदोलन?
पूर्ण असेच आंदोलन आज आम्ही खरं म्हणजे आज आमचं आमरण उपोषण होतं, परंतु काल 4 वाजता आचारसंहिता लागली आणि आचारसंहिता लागल्यामुळे आत्ता आमचे आमदार संतोष दानवे साहेब येऊन गेले आणि त्यांनी आम्हाला विनंती केली की आचारसंहिता लागलेली, आता आपण बसून काही उपयोग नाही, आपण पुढचा लढा जो आहे ते आचारसंहिता संपल्यानंतर आपण पुढे आंदोलनाच्या माध्यमातून किंवा पुढे जे काय आपल्या मागण्या असतील त्यामध्ये आपण आमचं हे आंदोलन असंच चालू राहील.
तर हे होते उपोषणकर्ते स्वामी सर्वानंद सरस्वती महाराज आणि माजी आमदार चांडू आप्पा लोखंडे यांना कालपासून आचारसंहिता लागली, त्याच्यामुळे ह्या आंदोलनाला काही काळ स्थगिती देण्यात आली आहे. पण मागणी पूर्ण न झाल्यास असेच आंदोलन पुढे भविष्यामध्ये सुरू राहणार. स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर.
हे बघा, आज आमचे परमपूज्य सरस्वती सर्वानंद महाराज हे या सिल्लोड शहरामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. खरं तर आज जर आपण मीडियाने त्या ठिकाणी जर जाऊन बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या शहरामध्ये आहे आणि स्मारक असताना त्या ठिकाणी या तालुक्याच्या आमदाराने स्वतःच्या ताब्यात नगर परिषद असताना चांगली कामं करणं अपेक्षित आहे, परंतु त्या ठिकाणी दुसऱ्या समाजाच्या भावना कशा दुखवल्या जातील, हिंदू समाजाला कसं छेडल्या जाईल याचा वारंवार प्रयत्न त्या ठिकाणी होत आहे, असं आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या आणि सरकारच्या निदर्शनास आणून दिलेलं होतं. त्या अनुषंगाने हे जे काही जामा मस्जिद कमान ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर त्या ठिकाणी तुम्ही उभी करता, हे निश्चितपणे कोणताही हिंदू खपवून घेणार नाही. शेवटी प्रत्येक समाजाला त्या समाजाबद्दल आदर असतो, भावना असतात आणि अशा वारंवार या शहरामध्ये एकदा नाही तर अनेकदा अशा प्रकारचे घटना त्या ठिकाणी घडत असताना सर्वप्रथम मी या सगळ्या विषयाचा निषेध करतो. परंतु हे होत असताना आम्ही येणाऱ्या काळात हे जे काही प्रकार या ठिकाणी घडलेला आहे आणि महाराजांच्या स्मारकासमोर जे काही कमान उभी राहिलेली आहे ती अनधिकृत आहे, हे स्वतः त्या ठिकाणी सरकारच्या एका पत्रामध्ये त्याला स्टे देण्याचं तसं सूचना आलेल्या आहेत. असं असताना या जिल्हा अधिकारी कार्यालयात हे पत्र आलेलं असताना त्यांनी हे बांधकाम कसं केलं याची चौकशी निश्चितपणे होईल आणि हे अनधिकृत बांधकाम हे आम्ही त्या ठिकाणी हटवल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चितपणे आम्ही आजच्या या उपोषणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगतो. परंतु आज आचारसंहिता लागू झालेली आहे आणि त्यासाठी म्हणून आदर्श आचारसंहितेचा आदर करून आम्ही आमचे जे महाराज आहेत त्यांना विनंती केलेली आहे की आपण आज आपलं उपोषण या ठिकाणी स्थगित करून आपला लढा निश्चितपणे आम्ही येणाऱ्या काळात कायम ठेवू आणि अशा प्रकारे समाजाच्या भावना दुखावणारे जे काही कृत्य या लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी केलेलं आहे, नक्कीच त्यावर कशी पद्धतीने कारवाई करायची यासाठी नक्कीच आम्ही पावलं उचलू आणि आमचा लढा कायम ठेवून आमच्या ज्या भावना दुखवलेल्या, ज्या चुकीच्या पद्धतीने अनधिकृत जागेवरती कमान उभी राहिलेली ती हटवल्याशिवाय आम्ही कुणीही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही, हे आजच्या या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो.